राज्यावर पुन्हा एकदा पावसाची सावट पाहायला मिळणार आहे. अरबी समुद्र तसेच बंगालच्या उपसागरामध्ये आता वेगवान हालचाली पाहायला मिळत आहेत. कुठे उष्णतेचे प्रमाण वाढत चाललेले आहे, तर आता बऱ्याच भागातील थंडीचा जोर देखील कमी होत चाललेला आहे. सद्यस्थितीला पावसामध्ये वाढ ही अपेक्षित राहणार आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा राज्यामध्ये हजेरी लावणार आहे. सर्व जिल्ह्यांची अपडेट पाहायला मिळेल. तसेच कोणत्या तालुक्यामध्ये कसा पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस राहील, सर्व अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाची अपडेट सर्वात आधी पाहायला मिळत नाहीये. आता पाहू शकता सद्यस्थितीला वातावरणामध्ये मोठा बदल हा होत तर चाललेला आहे. त्यातली त्यात पावसाळी क्षेत्र हे राज्याकडे आता जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तशातच आता सद्यस्थितीला पावसाचे प्रमाण हे अरबी समुद्रामध्ये नसून बंगालच्या उपसागरामध्ये हे वाढत जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सिस्टम ही तयार होणार असून त्याचा थेट महाराष्ट्र राज्यावरती परिणाम पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील ते आपण पाहण्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून सांगा. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून तुम्ही कळवला तर तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट देऊ व त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. आता इकडे बघा, नांदेड असेल, परभणी, हिंगोली, सोलापूर, नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, राजपूरचा भाग असेल, तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबारचा भाग असेल, तसेच धुळेचा भाग असेल, या भागामध्ये मोठे बदल हे पाहायला तर मिळणारच असून शेवगाव, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापसी, वाशिमचा भाग आहे. तसेच इकडे नांदेड, लातूर, अहिल्यादेवीनगर, अकलूज, सातारा, सोलापूर, तसेच इकडे वैजापूर, सांगलीचा भाग असेल, कोकण किनारपट्टीतील सर्वची सर्व जिल्हे यामध्ये आता थंडीचा प्रभाव हा कमी होत जाणार असून आता मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी क्षेत्र या भागामध्ये आगेकूच करणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस कोणत्या तारखेला सुरू होणार आहे ते आपण पाहूयात, कारण की बंगालच्या उपसागरातून वादळी स्थिती ही राज्याकडे आता प्रभाव टाकत जाणार आहे. आता सध्या स्थितीला विचार केला तर हलकसं ढगाळ वातावरण हे लवकरच राज्यामध्ये वाढत जाईल. तसेच आता बंगालच्या उपसागरामध्ये खूप असं जे आहे ते वादळी स्थिती आपल्याला तयार होतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. पाहू शकता मोठे बदल हे वातावरणामध्ये सध्या स्थितीला दिसत आहेत. तसेच आता एकंदरीत जर विचार केला तर पावसाचा पहिला टप्पा म्हणजे सर्वात अगोदर पाऊस कोणत्या भागात दाखल होणार आहे ते जर पाहायला गेलं तर आता सर्वात अगोदर ढगाळ वातावरण हे राज्यभर जे आहे ते घेराव घालणार आहे. राज्यातील सर्वची सर्व भागामध्ये ढगाळ वातावरण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाणार आहे. तशातच आता एकंदरीत विचार केला तर पावसाळी क्षेत्र देखील वाढतानाचं चित्र हे आपल्याला दिसत आहे. पावसाचा प्रभाव देखील आता वाढत जाणार आहे. तर आता एकंदरीत विचार केला तर बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र मॉडेलनुसार आपल्याला श्रीलंकेच्या जवळ तसेच इकडे भारताला धडकतानाच दिसत आहे. दिनांक एक तारखेला हे भारताला धडकणार असून तिथून पुढे महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव चालू होईल. वादळी वाऱ्यासह गारपीट तसेच विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस हा राज्यामध्ये देण्याचे चान्सेस अधिक पाहायला मिळत आहेत. आता पाहूयात कोणत्या तारखेला ही राज्यामध्ये धडक देईल. आता बघू शकता दिनांक चार तारखेला चांगला जोर हा पावसाचा वाढणार असून आपल्याला वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस नांदेड, छत्रपती संभाजीनगर, वाशिम असेल, नाशिक असेल, तसेच मुंबई, अकलूज, सातारा, लातूर या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. मोठा बदल हा वातावरणामध्ये होत जाण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळतोय. यातल्यात छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, वाशिमकडे अरबी समुद्रातून वादळी स्थिती ही आगेकूच करणार असून या भागामध्ये सर्वात अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव टाकण्यास सुरुवात देखील करेल. तसेच वाशिम, शेवगाव, जळगावच्या भागापर्यंत ही सिस्टम आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्यात कसे अपडेट राहील, कधी पाऊस राहील ती अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. व्हिडिओला एक लाईक करून फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघू शकता. व आता तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्कीच कळवा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देऊ. तसेच इकडे बघा, शिरूर, राळेगाव कडाचा भाग असेल, जामखेड, श्रीगोंदा, राहूचा भाग असेल, दौंड, कर्जतचा भाग असेल, या भागात देखील मोठे बदल हे पाहायला मिळणार असून पैठण, अंबडच्या भागापर्यंत, परतूरच्या भागापर्यंत पावसाळी क्षेत्रामध्ये आपल्याला वाढ होतानाचं चित्र सध्या स्थितीला पाहायला मिळतंय. दिनांक पाच तारखेला विचार केला तर हे पावसाळी क्षेत्र राज्याला व्यापणार असून पाच तारखेला धोधो पावसाळी वातावरण देखील हे राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. चांगल्या प्रकारे वातावरण हे राज्यामध्ये आगेकूच करतानाचं चित्र हे आपल्याला दिसून येणार आहे, असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळतोय. तर इकडे नांदेड, सोलापूर, अकलूजचा भाग असेल, लातूर असेल, तसेच अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, या भागात देखील पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट होते. अशाच प्रकारे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाची महत्त्वाची अपडेट पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा देखील कमेंट करू शकता. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.